असताना आपण सर्वात प्रथम आपले जन्मनाव पाहत असतो. तर याच कुंडलीमधून आपले जन्मनाव कशा प्रकारे निघते किंवा आपण जी कुंडली आहे त्यामधून आपले चालू नाव आहे त्यानुसार कोणती राशी येते आणि कोणते नक्षत्र येते हे नक्कीच पाहूयात. तर ही कुंडली आहे, या कुंडलीमध्ये बारा भाव आहेत. तर या बारा भावानुसार आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे जीवन किंवा आपल्या जीवनामध्ये काय घटना घडणार आहे यासारख्या नवनवीन घटना नक्कीच कळू शकतात किंवा आपण काय केल्यानंतर काय फळ मिळू शकते हे सर्व काही आपल्याला या कुंडलीवरून नक्कीच समजत असते. तर ही कुंडली म्हणजेच की आपल्या जीवनाचा सारांश सांगणारी कुंडली आहे. ही लग्न कुंडली आहे. या लग्न कुंडलीनुसार आपण कशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये बदलाव आणू शकतो. तर सर्वात प्रथम म्हणजे की आपले जन्मनाव कसे असते, जन्मनाव कशा प्रकारे समजावे. तर आपली जी राशी आहे, आपली जी कुंडली आहे, या कुंडलीमध्ये चंद्र ज्या ठिकाणी असेल, ज्या राशीमध्ये असेल, जसे की चंद्र हा मेष राशीमध्ये आहे, तर मेष राशी या ठिकाणी एक अंक दिला आहे आणि त्यामध्ये चंद्रग्रह हा स्थित असेल तर आपण आपली नक्कीच मेष राशी असे समजू शकतो. त्यानंतर जसे की या ठिकाणी आपल्याला समजते की चू चे चो ला अश्विनी, जर अश्विनी नक्षत्र हे मेष राशीमध्ये येते. बारा राशी आहेत, सत्तावीस नक्षत्र आहेत. या ठिकाणी आपण पाहिले तर बारा नक्षत्र आहेत. पहा, मेष राशीमध्ये मेष राशीमध्ये अश्विनी, भरणी, त्यानंतर कृत्तिका, रोहिणी, मृग, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पूर्व भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा आणि रेवती या सत्तावीस नक्षत्रांपासून ह्या बारा राशी बनलेल्या आहेत. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन. आणि त्यासोबतच आपण जर आणखीन निरखून पाहिले तर आपल्याला समजते की मेष राशी ही अश्विनी, भरणी आणि कृत्तिका या नक्षत्रांपासून बनलेली आहे. नऊ चरण आहेत एका राशीमध्ये. या ठिकाणी आपल्याला बाणाच्या साहाय्याने दिसत असेल की हा जो बाण आहे किंवा हा जो दिसत आहे आपल्याला वरतून, तर या नऊ चरणांपासून ही आपली एक राशी बनलेली आहे. तर या राशीमध्ये तर कशा प्रकारे आहेत ते पाहूयात. तर अश्विनी नक्षत्रामध्ये चू, चे, चो, ला, ली, लू, ले, लो, अ या प्रकारे अश्विनी, भरणी आणि कृत्तिका, कृत्तिकाचे पहिले चरण, या प्रकारे नऊ चरणांपासून ही मेष राशी बनलेली आहे. तर या मेष राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे. तर मंगळ ग्रहानुसार यांना स्वभाव आपल्याला दिसून येतो, जसे की रागिष्ट स्वभावाचे हे व्यक्ती आपल्याला जाणवून येत असतात. त्यानंतर वृषभ राशी आहे. तर वृषभ राशी कृत्तिका, रोहिणी, मृग या नक्षत्रांपासून बनलेली आहे. तर कृत्तिका नक्षत्राचे ई, उ, ए आणि रोहिणी नक्षत्राचे ओ, वा, वी, वु हे चरण आहे. त्यानंतर मृग नक्षत्राचे वे आणि वो या नक्षत्रा नऊ चरणांपासून ही वृषभ राशी बनलेली आहे. वृषभ राशीचा स्वामी हा शुक्र ग्रह आहे. तर शुक्राप्रमाणे जसेच की वृषभ आहे, म्हणजेच की रागिष्ट स्वभाव, जाड दिसणारे हे व्यक्ती आणि त्यासोबतच हा व्यक्ती स्त्रीकारक किंवा आकर्षक किंवा आपण जे काही काम करत आहोत त्यामध्ये अट्रॅक्टिव्हपणा आणण्याचे काम करण्याचे आपल्याला यांचा स्वभाव दिसून येत असतो. त्यानंतर मिथुन राशी आहे. मिथुन राशी मृगशीर्ष, आर्द्रा आणि पुनर्वसू या नक्षत्रांपासून मिथुन राशी बनते. का की मृग नक्षत्र आणि त्यानंतर आर्द्रा नक्षत्र कु गंग छा या नक्षत्रांपासून आर्द्रा नक्षत्र बनलेले आहे. त्यानंतर पुनर्वसू नक्षत्र मध्ये जे चरण असतात ते के को हा हे तीन चरण पुनर्वसूचे नक्षत्राचे मिथुन राशीमध्ये येतात आणि ही नक्षत्र हे पुढच्या राशीमध्ये येते. तर या मिथुन राशीचा स्वामी जो आहे तो बुध ग्रह आहे. यांचा स्वभाव आपल्याला द्विस्वभाव हे व्यक्ती आपल्याला दिसून येत असतात. त्यानंतर कर्क राशी आहे. कर्क राशी ही पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा या नक्षत्रांपासून बनलेली आहे. पुनर्वसूचे शेवटचे चरण चौथे चरण ही, त्यानंतर पुष्य नक्षत्राचे हु हे हो डा या चरण चार चरणांपासून आणि त्यानंतर अश्लेषा अश्लेषा नक्षत्राचे चार चरण डी do day डो या कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी हा चंद्र आहे, मनाचा कारक आहे. त्याप्रमाणे यांचा मन हळवेपणा किंवा मनानुसार हे विचार करणारे व्यक्ती आपल्याला जाणवून येत असतात. त्यानंतर सिंह राशी आहे. तर ह्या सिंह राशीमध्ये जसे की मा मी मु मे मघा ह्या मघा नक्षत्राचे चार चरण आणि पूर्व नक्षत्राचे मो टा टी टू हे पूर्व नक्षत्राचे आणि उत्तरा नक्षत्राचे टे चरण या नऊ चरणांपासून ही जी काही आहे ते सिंह राशी आपल्याला दिसून येते. तर सिंह राशीचा स्वामी हा रविग्रह आहे आणि या रविग्रहाप्रमाणे हे कर्तृत्ववान, अग्रेसिव्ह हे व्यक्ती आपल्याला जाणून येत असतात. त्यानंतर कन्या राशी आहे. तर कन्या राशीचा स्वामी हा बुध ग्रह या ठिकाणी पुन्हा आला, कारण की मिथुन आणि कन्या या दोन राशीचा स्वामी जो आहे तो बुध ग्रह आहे. तर उत्तरा, हस्त आणि चित्रा या तीन नक्षत्रांपासून हे कन्या राशी बनलेली आहे. तर टो पा पी उत्तरा, त्यानंतर हस्त नक्षत्राचे पु श न ठा न पुषा नाठा, तर हस्त, तर या चार चरणांपासून ही कन्या राशी आहे. त्यानंतर चित्रा नक्षत्रामध्ये पे आणि पो हे दोन चरण कन्या राशीमध्ये येतात. या तीन नऊ चरणांपासून ही कन्या राशी बनलेली आहे. कन्या राशी म्हणजेच की कन्येप्रमाणे या व्यक्तींचा स्वभाव आपल्याला दिसून येतो. त्यानंतर तुळा राशी आहे. तुला राशीमध्ये चित्रा, स्वाती, विशाखा, रा री या चित्रा नक्षत्र, स्वाती नक्षत्रामध्ये रू रे रो ता स्वाती, त्यानंतर विशाखा नक्षत्राचे ती तू ते. आपले सुद्धा जन्मनाव कोणत्या अक्षरानुसार आहे ते पहा आणि कोणती राशी आहे आणि कोणते नक्षत्र आहे. आपण नक्षत्रांचे स्वभाव आणि नक्षत्रानुसार काय त्यांचे गण आहे, वर्ण आहे, काय आहे, अंत्यनाडी आहे, कोणती नाडी आहे, हे सर्व काही आपण पाहणार आहोत.
त्यानंतर कोणत्या तत्वाचे आहेत ते सुद्धा आपण ग्रह आणि राशी त्यानंतर नक्षत्रसुद्धा पाहणार आहोत. तर हे नक्ष नक्षत्र किंवा नक्षत्र जे किंवा हे राशी आहेत त्या नक्कीच आपण लक्षात ठेवा आपली कोणती राशी येत आहे आणि त्यानुसार आपले स्वभाव कसे असतील ते सुद्धा जाणून घ्या. तर चित्रा नक्षत्राचे रा री, स्वाती नक्षत्राचे रू रे रो ता, विशाखा नक्षत्राचे ती तू ते यापासून तुला राशी बनते. ही तुला राशी जी आहे ती तुलना करणे, एखाद्या व्यक्तीची दुसऱ्या व्यक्तीसोबत तुलना करणे हा यांचा मेन स्वभाव आपल्याला सर्वप्रथम दिसून येतो. त्यानंतर वृश्चिक राशी आहे. वृश्चिक राशीपासून विशाखा, अनुराधा आणि ज्येष्ठा या तीन नक्षत्रांपासून जी आहे ती वृश्चिक राशी बनते. त्यामध्ये ती, ना, नी, नु, ने, तो, या, ई, यू या प्रकारे हे वृश्चिक राशी आपल्याला दिसून येते. वृश्चिक राशीचा जो स्वामी आहे तो मंगळ ग्रह आहे. मंगळ ग्रह हा रागिष्ट स्वभावाचा असतो, त्यामुळे किंवा रागिष्ट किंवा लाल तो आहे, त्यामुळे आपण आपण नक्कीच म्हणू शकतो की हे व्यक्ती जे आहे ते रागिष्ट स्वभावाचे व्यक्ती असतात. त्यानंतर धनुराशी आहे. धनुराशीचा स्वामी हा गुरुग्रह आहे. तर यामध्ये मूळ नक्षत्र, पूर्वाषाढा नक्षत्र आणि उत्तराषाढा नक्षत्र हे तीन नक्षत्र आहेत. यामध्ये ई, यो, भा, भी, मूळ, भू, धा, फा, ढा, पूर्वाषाढा आणि उत्तराषाढाचे भे आणि भो या प्रकारे ही धनुराशी आपल्याला दिसून येते. या धनुराशीनुसार आपल्याला जे आहे ते ज्ञान किंवा ज्ञान घेण्याची क्षमता, ज्ञान देण्याची क्षमता, त्यानंतर हे जे व्यक्ती असतात ते आपल्या कार्यामध्ये एखादा योग्य वेळ आणि योग्य मार्ग जर मिळाला तर नक्कीच योग्य ते निर्णय घेऊन आपल्या जीवनामध्ये यश कीर्ती नक्कीच मिळवत असतात. त्यानंतर आहे ती उत्तराषाढा, श्रवण आणि धनिष्ठा. जा, जी, खी, खू, खे, खो, गा, गी, गु या प्रकारे या मकर राशीचे व्यक्ती असतात. म्हणजे या नावापासून जी ज्यांचे नाव आहे त्यांची मकर राशी आहे. तर नक्षत्र कोणते आहे तर उत्तराषाढा नक्षत्राचे जा आणि जी आहे. श्रवण नक्षत्राचे खी, खू, खे, खो या प्रकारे श्रवण नक्षत्र आहे. धनिष्ठा नक्षत्र गा, गी, गु या प्रकारे आपल्याला मकर नक्ष राशीचे जे स्वामी आहे ते नक्षत्र आहे ते आपल्याला दिसून येते. मकर राशीचा स्वामी हा शनी आहे. तर शनिदेव हे आपल्या कार्यामध्ये विलंब आणि त्यानुसार खडतर जीवन आपल्याला नक्कीच देत असतात. त्यानंतर कुंभ राशी आहे. तर कुंभ राशी जी आहे त्यामध्ये कुंभ राशीमध्ये ज्येष्ठ धनिष्ठा नक्षत्राचे गे हे एकच शेवटचे चरण येते आणि शततारकाचे गो, सा, सी, सु आणि पूर्वा भाद्रपदाचे जे आहे ते से, सो आणि दा या प्रकारे या नऊ चरणांपासून ही कुंभ राशी बनते. तर कुंभ राशीचा स्वामीसुद्धा शनिग्रह आहे. शनिग्रह हा आहे, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये खडतर जीवन किंवा आपण कुंभाप्रमाणे जीवन नक्कीच जगत असतो. त्यानंतर मीन राशी आहे, तर मीन राशीचा जो स्वामी आहे तो गुरुग्रह आहे. तर गुरुग्रह आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे फळ देत असतात, तर जे नक्षत्र आहे ज्या नक्षत्रावरती आपले फळ मिळणार आहे तर गुरुग्रह जो आहे तो आपल्या जीवनामध्ये ज्ञानाची पूर्तता करणे, ज्ञानाचा यूज होणे किंवा तो ज्ञान आहे त्याचा आपल्याला लाभ होणे यासारखे कार्य या मीन राशींचे व्यक्ती नक्कीच करत असतात. ज्ञान देणे किंवा ज्ञान घेणे. आणि मीन मीन म्हणजेच की माशी, माशीप्रमाणे हे व्यक्ती जे असतात ते चपळ आणि आपल्या कार्यामध्ये यश कीर्ती पाहणारे असतात. पूर्वा भाद्रपदाचे शेवटचे चरण दी, त्यानंतर उत्तरा भाद्रपदाचे दू, थ, झ, ज्ञ, दे, दो, चा, ची या प्रकारे हे मीन राशी बनते. पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती या प्रकारे आपल्याला ह्या नऊ राशीनुसार, नऊ बारा राशीनुसार आणि त्यासोबत सत्तावीस नक्षत्रानुसार आपल्याला हे दिसून येत आहे. तर आपली ही नक्षत्र कोणती आहे, आपली राशी कोणती आहे ते नक्की पहा. हा फोटो जो आहे तुम्हाला मी आपल्या कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच पाठवेल, तर तुम्ही नक्कीच पहा आणि आपल्या जीवनामध्ये कोणती राशी आहे, कोणते नक्षत्र आहे आणि त्यांचे स्वभाव कशा प्रकारे आपल्या जीवनावरती पडत असतात, कोणत्या ग्रहाचा जप केल्यानंतर किंवा कोणत्या ग्रहाचा किंवा रत्न धारण केल्यानंतर आपण नक्कीच शुभफळ प्राप्त करू शकतो. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, तर मंगळ ग्रहाचे जे आहे ते मुंगा रत्न आहे. तर या प्रकारे आपल्याला नक्कीच पुढे पण जाणून घेऊयात. तर कोणते नक्षत्र आहे, कोणता स्वामी आहे, कोणते नक्षत्र आहे, सर्व काही आपण जाणून घेतल्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्कीच समजेल की कोणते उपाय आपण कोणत्या राशीसाठी करू शकतो. धन्यवाद.